नमस्कार, मी तेजस्विनी गायकवाड. ताजा हालात न्यूज लाईव्ह मध्ये आपले स्वागत. आपण पाहत आहात ताजा हालात न्यूज लाईव्ह. देगलूर येथे मुस्लिम धर्मगुरू यांचा श्री व्यंकटराव पाटील गोजेगावकर, माजी जिल्हा परिषद सदस्य यांच्याकडून त्यांचा सत्कार. देगलूर येथील हजरत सय्यद शहा जियारुद्दीन रिपाई रहमतुल्ला अले यांच्या स्मरणार्थ महारक्तदान शिबिराचे देगलूर येथे आयोजन करण्यात आले. श्री व्यंकटराव पाटील गोजेगावकर साहेब यांना उद्या दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका सर्व मुस्लिम धर्मगुरू यांनी श्री व्यंकटराव पाटील गोजेगावकर साहेबांना निमंत्रण देतेवेळी त्यांनी सर्व देगलूर येथील मुस्लिम बांधवांचा त्यांच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी देगलूर येथील सर्व मुस्लिम धर्मगुरू मोठ्या संख्येने उपस्थित होते व तसेच या कार्यक्रमाचे स्थळ मेहमूद अप्सरा ग्राउंड, देगलूर येथे करण्यात आले. तरी देगलूर येथील सर्व समाज बांधवांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवून आणि रक्तदान देऊन सहकार्य करावे असे आयोजकाकडून कळविण्यात आले आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच आमच्या ताजा हालात न्यूज लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. ताजा हालात न्यूज ब्युरो, नांदेड.